हे तर आज बावीस तास तुम्ही पावीस तास लागला कसा प्रतिसाद होता तुम्ही रात्रभर झोपलो नाही आणि आजचं नियोजन हो नियोजन तुम्ही झोपले नाही मायाबरोबर कारण तेवढी समाजाची वेदना आमच्या नशिबानं चांगलं झालं पत्रकार बांधवांना पण दिसतो आमच्या माध्यमात गोरगरिबांचे लेख मोटरसायकलवरती पावसात येते याच्या पाठीमागं खूप मोठ्या वेदना आहेत हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे मोटरसायकलवरती मुसळधार पावसात प्रवास करणं ही मोठी अवघड गोष्ट आहे इतके तळतळ लागली रात्री की पुरं मोटरसायकलवरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईच्या दिसून येतात त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाही आहे परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून प्रत्येक जण झटतोय त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे आमची भूमिका आणि प्रतिसाद प्रचंड आहे दादा शिवजन्म आलात एक ऊर्जा एक तुम्हाला मिळतीये महाराजांचं महाराजांची ऊर्जा मिळतीये नेमकं कसं पाहता राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण मागायला चालले इथे आल्यानंतर काय वाटतं काय भावना आहे नंतर काय वाटत प्रश्न आहे पुढ जग इथं माथा टेकत आणि हीच अशी भूमी आहे रायगड शिवनेरी खूप प्रेरणा बळ मिळतं शक्ती मिळते आणि पण मिळते एकीकडे मुंबईत तुम्हाला पाच हजार लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या संख्येनं आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहे तिथे पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात येत आहे जे आंदोलक अधिकशे जाणार त्यांना थांबवण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहे परवानगीपलीकडे नाही देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला थांबवणार नाही कारण गोरगरिबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे कारण मान्य न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं हे अंतिम सत्य आहे मान्य न्यायाधिवतेने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढला आहे तुम्ही त्याप्रमाणे ते तुमच्याकडे विषय परवानग्याचा करायचं काय तो विषय एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे गोरगरीब मराठ्यांची ही चेष्टा आहे अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री प्रमुख साहेबाला की मी परवानगी दिली मग काय चुके पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहीत नाही पुणे साहेब काय संदेश राज्यात गेला तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते याचा अर्थ परवानग्या तुमच्याकडेच होत्या कारण ती परवानगी तुम्ही दिली त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याच्या अंमलबाजवून होईपर्यंत सुद्धा देऊ शकता हे संदेश महाराष्ट्रात गेलेला तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून पुन्हा तीच लाट नाराजी चुसळली की जाणून बुजून एक दिवसाची दिली तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणखी ना आत्यात तुमच्या असं काय नाही मोठं मन दाखवून गोरगरिबांच्या वेदना या खूप या त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबाजी होईपर्यंत वेळ द्यावा समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार तुम्हाला भेटायला विखे पाटील येणार उदय सामान देणार अशा पद्धतीने सगळ्या चर्चा सुरू आहे संभ्रम निर्माण झाले खरंच भेटायला येणार नाही कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार आहे मग फोन काय केला मला आमचा नंबर आहे त्यांचा फोन आलेला फोन काय का आयला गेल मग असं उलट नाही बोलायचं कावा की चर्चेची तयारी असं आम्ही जायला तयार तुम्ही यावं का म्हणून रात्ची बाराला निघाली होती रात्री बारा। बाराला निघाली होती मी झोपलो होतो तेव्हा सरपंच वा। म्हणले वाटतं बाबा तुम्ही सकाळी आत झोपलं झोपला बाबा दिवसभर बेजार आहे ठीक आहे म्हणे मग सकाळी येतो काय अडचण नाही पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच मग ते जमतं का मग असं कसं कुठं बोलायचं चर्चेला तयार होतो ना आम्ही म्हणूनच तर ते येतो म्हणल्या ना आता त्यांचे त्यांचे काय झालं तयार चर्चेला सरकारची मी कधी नाही म्हणलो म्हणलोच नाही एक दिवस मान्य नाही आपल्याला तो शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार आहात त्यांना चर्चा करणार आहात कमना भेटा भेटायला गर्जेन तुम्ही भेटायला तयार आहात पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला असं म्हणा ना म्हणा त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिसकटलं तर आपलं राजकीय करिअर संपेल एवढं का घाबरतायत राजकीय नेते मग असं म्हणा ना म्हणा त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतो तर पुढच्या काळात पण काय होईल तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका बहुमताची सत्ता आली मराठ्यांशी आली नाही पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवसं <coughs> राजकीय करिअर बर्बाद करणारे असते तुमचे म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या फुटा चौकातून आज पण पवित्र भूमीतून गाड्याचा गडाचा पायथिवून सांगतो विनंती करून सांगतो ते योग्य संधी फडोणीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची गोरगरीब मराठ्यांचे मनं जिंकायची तुम्ही मराठ्यांची मागण्याची अंमलबजावणी करा हीच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाहीत ही आमचा या ठिकाणून शब्द आहे आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाहीत तुम्ही आमची वैरी नाहीत तुम्ही आमचे शत्रू नाहीत तुम्ही फक्त तुमची आडमोठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून या पवित्र शिवनेरी गडाहून आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय ते पण लोकशाही मार्गाने आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नाही हो तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला ही तुम आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे पाटील आता माझी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक एक तुम्हाला पवार आहेत त्यांची इच्छा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही काय सांगा पाटील साहेब राजकीय राजकीय उद्ध्वस्त होईल राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल असं तुम्ही मागच्या महिन्याभरापासून बऱ्याचदा बोलताय आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या शिकवायला मुख्यमंत्री दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटले मराठ्यांवरतीच त्याच्यामुळे शिक त्यांनी शिकवलंय आम्हाला म्हणून आम्हाला मग ते ती बाजूला जावं लागतं सत्यकड लक्ष त्यांनी वेगल तुमचं जावं लागतंय आम्हाला नावे लाजे कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करते बुजून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेटवर ठेवला त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावाच लागती ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती त्यांच्या डोक्यात खूळ घुसलो तवापासून आता पुन्हा मराठी मुंबईकडे निघाले आणखीन संधी म्हणतो पुन्हा डबल शब्द वापरतो मुद्दाम ही संधी मराठ्यांच्या मनात मिनिट आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं नुसतं धोंगर सारखा आरडाला ओरडाला आणि कशा काहीच हाती नाही लागलं समज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फुडत आलेला वायाला गे गेलो तो रे इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय की पुन्हा पुढच्या काळात कधी का पण मराठ्याच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे म्हणून संयमाला घ्यायचं काय आज काय उद्या या खोस आज मुख्यमंत्री म्हणते सगळेच कायमस्वरूपी परवानगी पण असंही म्हणतील आशावादी राहा आशा मी आशावादी दोन वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो आता समाजानं तुम्हाला पाठवलंय आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली हे पूर्ण आरक्षण घेऊन येणार मग ते कसं मिळवायचं ह्या डोक्यात घ्यायचं आडमुठ्यापणा करायचा कायद्याचे देव न्याय देवचे सगळे नियम पाळून घ्यायचं हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली वळून बघा गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे त्यामुळं तुमच्या एका चुकीमुळं तुमच्या आडमोठ्यापणामुळे समाजाला डाग लागता कामा नाही हे सगळ्यांनी समजून घ्या हा जोडून सगळ्यांना सांगतो थांब थांबले पुढे गेले ते माघारी आली की हे गेले तुम्ही काय लांब चालले काय तिथंच बसायचं आलाच परत ते उग्याला हो की ग्राउंड मोकळं झालं की बसला दुसरा टेन्शन नाही घ्यायचं आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा कारण मीच बोली केली ती की कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत दोन बाजू सांभाळायच्यात तुम्हाला त्यामुळे तुम्ही वापस जा मला माहिती आहे इथं ग्राउंडवर त्रास झाला की राज्यातला सात करोड मराठा समाज शांततेच आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे नाही तुम्हाला आलेल्या तु सगळ्या तु पवाराला माहीत हे काय मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलं आणि पूर्ण मनावर घेतलेलं इकडे एखाद्याला का काठी पिठ बसली तरी राज्यात लगेच आंदोलन सुरू होणार लगेच आंदोलन लालेल्या ऐकून घ्या समजून घ्या कारण मला जात जिंकायची तुम्हाला पण जात जिंकायची आडमुठापणा अजिबात नको सरकारला हा एक इशाराच आहे हात लावाल तर समाज माझा महाराष्ट्र आहे मग काय हात बोल का करावं तुम्ही हात कसं खायला होतं हात लावायचं कसं म्हणजे झालं एकदा आता बस ना का आमची जात नुसते मारच खायला काय आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाच आणि काय अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय आम्हाला कारण ते सांगायचे आणि तवा अडथळा आणला तवा आंतर नव्हता गणपती बसलेला तवा तवा नव्हता गणपती तवा तो मला का की बाबा हिंदूचा सण हे सणात कशाला लाठीचार्ज करायचा कशाला आहे भणीचे डोक्या फोडायचे आता आम्हाला शिकवायलात मुंबईला चा चाललेलं की गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्मांचे देव कळाणार तुम्हाला तवा तुम्हाला कळायला येतात लक्ष्मी बसल्या होत्या तवा लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता कारण लक्ष्मी कमी नाहीच येत तुम्ही नोटा लक्ष्मी बसल्या असून आय माय लक्ष्मीला लहान तुम्ही <laughs> तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी म्हणतात हिंदूचे सण असून मुंबईत चाललेत आता म्हणणारे तवा कुठे गेल ते म्हणले तवासले होते का रे बाबा बोलती बंद पडली का आता तुम्ही मला चक्कर आडायचा भार काढायचा प्रयत्न करू नका मी लय नमुना पुढचा आहे तुम्ही मग इतक्या लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत हो इतकं लोकशाही प्रमाण करतो तुमची प्रकृती बरी नाही अशाही परिस्थितीत तुम्ही पूर्ण किल्ला चंडार आहात की पहिल्या पायरीचं दर्शन घेणार आहात नाही नाही मी वरी जाणार आहे शेवटचं दर्शन होऊ शकतं माझं एखाद दिवस त्याचं काय सांगताय हो त्याचं काय सांगताय माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपाळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार मी माझं शेवटचं दर्शन होऊ शकतं त्याचं काय सांगताय भावनिक नाही मुंबईला भावनिक नाही समोरच्या व्यक्ती तसे मोठे समोरचे सरकार तसं गोळ्या जडायला तयार पण हटायला मात्र तयार नाही आणि मला एक दिवस मान्य नाही फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे आणि सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी आली काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊन मराठे हे ये मुंबईत येऊन एकोणतीसला मला बसून वाटलं वापस जाणारे त्यांना सगळ्याला येऊ द्यावं ही पण दुसरी विनंती आणि तिसरं की तुम्हाला योग्य संधी मराठींच्या मनात जिंकायची आरक्षण देऊ की गरीब मराठा कधीच उपकार विसरणार नाही कारण काबाड कर कष्ट करून हा समाज आहे घेणाराचे उपकार कधी विसरत नाही अपमान करणारला कधी सोडत नाही तो हो पण होत मराठा मग एक दिवस बसा परवाचं पण परवानगी नाही असं होऊ शकत असं होऊ शकत एक दिवसात मग अंमलबजावणी करा जाऊ द्या एक दिवसात अंमलबजावणी करून टाका नाही तर आत्ताच करा ना इथूनच गुलाबा असं एक असं कसं होऊ शकत एक दिवसात उपोषण कसं करायचं मग करा <coughs> तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य तुम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला समाजाला मूर्ख बनवते ते अपमान करतात माझ्या समाजाचा माझा पण प्रत्येक वेळेस जाणून बघून मी हटत नाही पूर्ण साहेब हे बघा तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी आता हटत तुम्ही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी शर्ती आहे असं काही तुमच्या सहीचं शपथपत्र दिलेलं आहे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो कायद्याचे जेवढे नेम आहे तेवढे मराठा पाळणार आहे आम्ही पाळणार आहे पण तो कायदा हे नवीन कोण काढायला आता नमुने कायदा आहे काहीतरी ले। ती कायदा कोणालाच माहीत नाही आणखीन तज्ज्ञांनी वकील बांधवून सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळत ऑफिस नाही अख्खी रात गेली आमच्या वकिलांची तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची पण ते ऑफिस सापडलं मग त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणलं सहायता करावं लागतं त्यांनी ते दहा वाजता टाकला आम्हाला वकिलाला तरी काय माहीत बिचाराला आमच्या काय त्याच्यावर आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं सहा करून द्या म्हणले आम्ही दिले आम्हाला काय काय तुमची विनवणी याचिका गेली काय घ्यायच्या का त्या पोलिस प्रशासनाला आता परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासनच आलं ना ते दोन हजार पंचवीस चा नवीन कायदा काढाय काय कोणती कोणीच वाचलेलं नाही बरं आणि आमच्याकडे वेळ कमी होता आम्ही पाटापाठात सह्या केल्या आणि पाठवून दिलं त्या गॅजेटमध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत हैदराबाद मुंबई आणि सातारा तर वेगवेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहेत त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅजेट मधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही असा निष्कर्ष शिंदे समितीनं काढलेला आहे चुकीच्या माहिती बाहेर फेरू नका म्हणा त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुणबीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे हो तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक हे कुणबी त्या असणाऱ्या पाच असेल किंवा त्याच्या आधीच असेल काय ज्या असेल त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात मग ते जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे आकडा रा गेला आणि त्या दीडशे दोनशे चार चार पाच पाच म्हणलं तर आता तिचे आठशे नऊशे झाले एका एका गावात तशा नोंदी आहेत त्या ते कुणबी आणि मग ती कुणबिकड गेली चला जाऊ द्या आज सगळेच मराठी मग ते कुणबिकुड गेले त्यांचे जे पोर आहेत नातू आहेत पंतू आहेत आणि मना हे लावता येत नाही अरे आम्हाला काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरले आम्ही आता तुम्ही लोकाला गचपणे समजता का वाबी तुम्ही स्वतःला शहाणा समजता तुम्हाला आणि हुशार झाले आता आता आमच्या भाषा शेतकऱ्याची त्याला आम्ही काही करू शकत नाही तुमच्या जरा शुद्ध येतात कारण तुम्ही राहता आता बरे झोपाता पण तुमची चांगली आम्हाला नाही येत चांगली आम्ही कष्ट कर करून आमच्या आईबापाचे कमरे मोडलेत त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत कधी मुंबईमध्ये काय अंदाज वाटतो दिवसभरात सगळा शेड्यूल पाहता रात्री पोहोचणार ना रात्री शंभर टक्क्यात पोहोचणार पवित्र किल्ल्याचं दर्शन घेऊन कंपाळाला पवित्र माती लावून आझाद मैदानावरती अमरो उपोषणाला जातोय एकोणतीस ऑगस्टला सकाळी अमरुण उपोषण सुरू होणार फक्त <laughs> या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या मराठ्यांना विशेष करून सांगतो संयम ठेवायचा शांततेनं सगळं घ्यायचं तुमच्या एखाद्या आडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला आले घास जाता कामा जे रूल असतील ते पूर्ण करायचे हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा एक किलोमीटर अलीकडं थांबायचं अलव्य शांततेत घ्यायचं गडबड गोंधळ करायची नाही हे मराठ्यांनी समजून घ्यायचं कारण मी शांततेने संयम मराठ्यांच्या पदरात एक -�क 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 एक एक गोष्ट टाकत चाललो आहे तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे काही वेळेस टप्प्याटप्प्याने कामं असतात हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून घ्यायचंय तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला पाच हजार काय गेले ते पाच हजार येते पुन्हा दुसरे पाच हजार येते ती जागा खाली एक दिवस लेट आलं म्हणून का एका काही एकाच दिवशी सगळं जायचं असं बी काय नसतं थोडं संयमाने घ्या मराठ्यांचे पोर तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळं समाज आपल्याकडं आशा <coughs> लावून बसलाय की आपल्याला आणि आपल्या ले लेकराला आरक्षण मिळणार आहे ध्यानात ठेवा त्यांची आशा मोडायला नको ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमा घ्यायचे एक दिवस लेट कळलं ना मराठ्यांच्या पोराला सगळ्या आंदोलकाला एक दिवस थोडं लेट काही पुढे जाते काय मागत थांबतेन केलं जर तर जर तरचा विषय चालला आहे ही झाली मराठ्यांसाठीची बाजू आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो तुम्ही आम्हाला आठ घालू नये ना पाच हजार लोकांची हॅलो ही विनंती आहे ना एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आठ घालू नये त्याचं कारण हे लोक वाट लावायला येणारे मुंबईला हे वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळं त्यांची विच्छा असेल त्यांना येऊ द्यावं ते जाणारच आहेत वापस कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याचे त्याचं काय टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाही आहे आम्ही आमचं सगळे शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले एवढी विनंती सन्मान्य मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या आठ शर्ती काढून टाकाव्या आणि पोरांनाही माझं सांगणं तिसरी गोष्ट पुन्हा एकदा लढताना फक्त सयमन शांततेनं लढा काही लोक आपल्या आझाद मैदानला गेले काही जरी इकडे राहिले एखादा किलोमीटर भर काय जे असेल ते मला नाही माहिती थांबायचं शिकायचं हे गेले की परत तुम्ही येतात तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा हक्काच्या उमिशीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा आता अपमान करू नये ही म्हणून साहेबांना विनंती आहे पोहोचणार आठ ते नऊ तास उशिरा तुमचा दौरा रात्री येणार सकाळी मुंबईत वेळेत पोहोचणार नाही आता भया काय आहे ते आता लोक रस्त्यानं सगळ्यांना भेटत भेटत जाणार ते होतं

समाजाच्या वेदने पुढे मी माझ्या आणि करणार जे थांबलं ते या थांबलो वाशीच रिटर्न होईल का आझाद मैदानापर्यंत जाईल आझाद मैदानला चाललो ना धन्यवाद